हाय हॅलो नमस्कार, माझ्या गोडताईंचं मैत्रींचं स्वागत आहे पुन्हा एकदा ह्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ताईंना तुम्हाला थंबनेल बघून तर समजलंच असेल की हा ब्लाऊज कुठला आणि कोणाचा आणि कशाचा आहे. तर ताईंनो, जो गेल्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं कप टाकून ब्लाऊज, तर ते ब्लाऊज तिच्या नंदचा होता आणि मी सांगितलं होतं त्यांच्या वहिनीची वटी भरायची, तर वटी भर तर त्यांच्या ह्या वहिनीचा ब्लाऊज आहे. तर त्यांनी रात्री 10 वाजता माझ्याकडे ब्लाऊज घेऊन आल्या होत्या शिवण्यासाठी. शनिवारी रात्री 10 वाजता ब्लाऊज घेऊन आले होते ते माझ्याकडं. इथं बघू शकताय तुम्ही, आरीवर्कचा ब्लाऊज आहे आणि असे गळ्याला खूप छान मस्त वर्क केलेला आहे, मस्त भारी गळ्याला. मागे बॅक साईडचा पार्ट मी तयार करते. व्हिडिओ बनवायचं नव्हतं, व्हिडिओ बनवायला एकदम टाईमच नव्हता, कारण ही रात्री 6 वाजेपर्यंत मला ह्या ब्लाऊज द्यायचा होता आणि रविवार तर रविवार होता, सुट्टी होती सर्वांना, सगळेजण घरी होते आणि एवढं भरपूर काम घराचं. म्हणजे रविवारी शक्यतो मी मिसनीवर जास्त करून बसतच नाही आहे. जर असं अर्जंट असलं तर मग मला बसावंच लागत आणि अर्जंट त्यांचं मला काम परफेक्ट करून द्यावंच लागत टायमावरती. तर रविवारी सगळे घरी होते, तर काम भरपूर असतं आहे की नाश्ता, चहा वगैरे, स्वयंपाक, कपडे, म्हणजे भरपूर काम असतात घरातले. तर तुम्हाला माहितीच आहे ताईंना, सगळे काही सांगण्याची काही गरज नाही. तर मिस्टर बसले होते घरीच, तर मला दाखवत होते काय काय, म्हणजे हसायचंच होतं काहीतरी मोबाईलवरती. ते मोबाईल मागं माझ्या पाठीमागं बसले होते बघत, तर हे बघ हे बघ म्हणून मला काहीतरी दाखवत होते. तर मी बघत होते मागं फिरून फिरून, कारण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता बघण्यासाठी. म्हणून माझं चाललं होतं घाई गडबडीमध्ये काम आणि साडी पण ब्लाऊज शिवायची होती. घरचं एवढं काम, कपडे भरपूर पडले होते सुट्टीचे, सगळ्यांचे कपडे. पाणी सुटलं होतं, 8 दिवसाला पाणी सुटते आमच्या इकडं, पाणी सुटलं होतं. त्याच्यामध्येच परत साडीला फॉल विडिंग करायचा होता. सगळं घरामधलं काम म्हणजे कसं कसं करून मला हा ब्लाऊज पण कंप्लीट करायचा होता. हे म्हणजे हे ब्लाऊजची ऑर्डर मला पूर्ण करायची होती आणि आरीवर्कचा ब्लाऊज होता, खूप टाईम लागणार होता. तर काय करायचं आणि कसं करायचं म्हणून मला एकदम 1 मिनिट सध्या माझ्याकडे वेळ टाईम नव्हता, तरी मी कॅमेरा समोर चालू करून ठेवला आणि चला म्हटलं ताईंना दाखवू हा ब्लाऊज कसा झाला आहे काय नाही त्यांना पण. तर हा ब्लाऊज मला आरीवर्कचा आहे आणि खूप छान आहे, मस्त. तर मी कंप्लीट झाल्याच्यानंतर मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे की कसा झालेला आहे. कटोरी ब्लाऊज आहे आणि आपला 36 साईजचा ब्लाऊज आहे, सॉरी 36, हां 32 साईजचा आहे, सॉरी बरं का, 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर कटोरी आहे आणि त्यांनी भरपूर माझ्याकडे पहिलं ब्लाऊज शिवलेले आहेत, पण हे आता त्यांना वटी भरण्याचा हा ब्लाऊज त्यांनी साडी घेऊन आल्यात माझ्याकडं. आणि आता हे मी बॅक साईडचा पार्ट तयार केला, मी फ्रंट साईडचा पार्ट मी पहिलंच तयार करून ठेवला होता. कटोरी शिवायला सांगितलं त्यांचे, हल्ली तर सगळे प्रिन्सेस कटच असतात, पण त्यांनी ह्या वेळेसला कटोरी शिवायला सांगितले, कारण त्यांच्या आत्यानं मला सांगितलेलं आहे की कटोरी शिवा. त्यांनी कटोरी शिवत नाहीत ते, म्हणजे त्यांनी कोणच त्यांच्या घरात कटोरी ब्लाऊज शिवत नाही. पण आता कसं आहे माहिती आहे का, आता त्यांचं थोडंसं अंग म्हणजे तब्येत पण वाढली ना, मग ते ब्लाऊज बसतोय ना बसतोय म्हणून त्यांनी कटोरी शिवायला सांगितलं होतं. ते बघा मिस्टरांचं काम चाललं आहे, मागं काहीतरी दाखवायचं, मी बघ बघ हे बघ हे बघ, काहीतरी हसायचं बघायचं आलं की हे बघ हे बघ असं त्यांचं दाखवायचं चाललं होतं. आता इथं मी शोल्डर जोडून घेते ताईंना, बघू शकता इथं म्हणजे बरोबर आला पाहिजे एकदम व्यवस्थित व एकावरती एक ठेवून दोन्ही खालच्या कमरेच्या साईडला दोन्ही बरोबर एक सोबत आले ना तर ब्लाऊज कुठल्या साईडनं उचलणार नाही ना, बॅक साईडनं ना फ्रंट साईडनं. तर इथं मी शोल्डर जोडून घेतले. आता जो राहिलेला एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कट करून घेऊया व्यवस्थित. तर ह्या अशा पद्धतीची माझी धावपळ चाललेली आहे आज रविवारची. आणि लगेच संध्याकाळी वटी भरणाचा कार्यक्रम आहे. वटी भरणाचा पण मी थोडं म्हणजे एकदम नॉर्मल थोडंसं मी शूट केलेलं आहे. म्हणलं चला तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करूया म्हणलं, तर पुढं बघतच राहा, पुढं शेवटला मी दाखवणार आहे वटी भरणाचा पण कार्यक्रम थोडासा. मी थोडंसं अगदी म्हणजे मी पण नाही शूट केलं, थोडंसं माझ्या आमच्या बाजूवालीला आमच्या ताईंना सांगितलं होतं शूट करायला. कारण आमच्यात कसं आहे माहिती आहे का, असं बाहेर बाहेर घरी करा काय करायचं ती, पण बाहेर असं काही कॅमेरा वगैरे काढून शूट बीट काय करू देत नाहीत, त्याच्यामुळं मी थोडंसं घेतलं. तर फायनली माझा ब्लाऊज झालेला आहे शिवून ताईंनो, बघू शकताय. आणि इथं काय झालं माहिती आहे का, त्यांनी लाँग स्लीव्ज शिवायला सांगितलं होतं, तर हे वर्क ना त्याने एकदम बॉर्डरच्या साईडला वर्क दिलं होतं, ते लाँग स्लीव्ज बसले नाही तर म्हणून मी छोटे शॉर्ट स्लीव्ज त्यांना दिले शिवून, कारण त्यांना विचारलं मी. आणि जे लटकन बनवलं आहे ते आपल्या बॉर्डरच्या कपड्यामध्येच थोडा उरला होता, त्याच्यामध्ये मी लटकन बनवले, ते एका मेन फॅब्रिकचीच दोरी पण त्याचीच मी बनवले. आणि साधा सिंपल एकदम, त्याला काही नाही, आणि कटोरी आहे आणि फिनिशिंग बघू शकताय तुम्ही. आता इथं मला इस्त्री वगैरे करून लगेच त्यांना हुकलूक करून द्यायचं आहे. तर कंप्लीट माझा ब्लाऊज झाला 4 वाजता. आता 4 वाजल्यात बरं का, फायनली 4 वाजता माझा ब्लाऊज कंप्लीट झाला आहे. आणि त्याच्यामध्येच आता पाणी पण सुटलेलं आहे, पाणी आता भरायचं आहे. पाणी पण भरल्याच्या नंतर मी हुकलूक करून घेऊन लगेच साडीला फॉल विडिंग करून घ्यायचं आहे. तर कसा वाटला ताईंना ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, खूप छान मस्त आलेला आहे. मी ते वेअर केल्याच्या नंतर बघूया आता कसा वाटतोय, पण मी माझ्या अंदाजावरच शिवला आहे, कारण त्यांचं मी माप वगैरे काही घेतलं नाही आहे. आता माप घेऊन ते आल्याच्यानंतर त्यांना घालून वेअर करून मग मी फिटिंग करणार आहे. तर आता हे जो मागं पॅच दिलेला आहे तो आपल्या जो साईडला पदर असतो त्या म्हणजे ह्या साईडला उजव्या साईडला येणार आहे. हे जे पॅच दिलेला आहे तो पॅच बघा किती खूप छान मस्त दिलेला आहे त्यांनी गळ्याला, जवळून दाखवते तुम्हाला, खूपच भारी. जसा म्हणजे बसत नव्हता तो पॅच, मी कसं तरी करून मी बसवले. आणि ते डिझाईन आलीच पाहिजे ना, डिझाईन इकडं ते म्हणजे स्लीव्जला पण दिली होती, पण स्लीव्जला पण जे तर दिलं होतं ना त्या स्लीव्जला पण एक गलत म्हणजे गलत जागीच दिलं होतं त्यांनी सगळं, म्हणजे एक बॉर्डरच्या साईडलाच दिलं होतं, बॉर्डरचं कुठंच काही बसत नव्हतं. मग मी त्यांना विचारलं फोन लावून, तर बघू शकते मला पण ढिला होते थोडंसं, बघूया कसं येते. हे बघा, खूप छान कलर कॉम्बिनेशन भारी आहे. साडी पण मी दाखवते तुम्हाला पुढं कशी साडी आहे ते. साडी पण एकदम भारी आहे, कसलं दिसते बघा असं घातल्याच्या नंतर. आता हे ठेवून देते मी, आता सध्याच्या टायमाला मी घडी मारून चांगलं व्यवस्थित ठेवून देते आणि नंतर आहे ना मग काजा बटणं हुकलूक करून साडीला पण फॉलोइंग करून मी देते तुम्हाला. साडी पण ताईंना दाखवते कशी आहे ते. खूप छान आणि सॉफ्ट एकदम भारी साडी आहे, म्हणजे हिरव्या कलरचीच आहे, शेवाळा कलर साडी पण. वटी भरायचं आहे म्हणल्यावर हिरवीच लागणार ना. मग त्यांच्या नंदाचा पण ते एक मी शिवला, त्याने कधीच ब्लाऊज माझ्याकडे शिवत नव्हते, त्यांनी दुसरीकडून शिवून आणत होते, पण पहिल्यांदा माझ्याकडे ब्लाऊज त्यांनी शिवला आहे. आणि हे जे आता हे त्यांची वहिनीचा जो आता मी सध्या जे तुम्हाला दाखवते ना, हे वहिनी पण खूप दिवसाच्या आणि त्यांचा प्रिन्स होता ते शिवत होते मी, अजून पण माझ्याकडं आहेत त्यांचे पहिल्याचे ब्लाऊज शिवलेले. पण तिची नणंद आहे ना, कप टाकून जे शिवले ब्लाऊज गेल्या व्हिडिओमध्ये जे दाखवले, तिने पहिल्यांदा माझ्याकडे ब्लाऊज शिवला आहे आणि खूप छान बसला बरं का, तिला पण भारी ब्लाऊज बसला, तिला पण आवडलं. तर बघा पदर वगैरे खूप छान आहे आणि अशा अशा पद्धतीची साडी आहे ताईंनो. मी तुम्हाला थोडंफार खोलून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण सजेशन येईल की तुम्हाला पण आयडिया येईल की बाबा हा साडी अशा पद्धतीची आपण पण घेतली पाहिजे. म्हणजे एखादी साडी पण मी असं दाखवलं तर तुम्हाला पटकन असं बघून आयडिया येईल, म्हणून माझं दाखवायचं थोडंसं काम चाललं. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, साडी खूप छान आहे मस्त आणि हिरवा कलर आहे आणि पार्टीवेअर दिसती साडी मस्त छान. हे बघा ब्लाऊज पण, ब्लाऊज काय केलं साडीमधला काढून ब्लाऊज त्यांनी वर्क करून दिलेला आहे त्यांनी, वर्कवाला ब्लाऊज. आणि स्लीव्जला नाही केलं, फक्त बॅक साईडच्या पार्टीलाच आपल्याला वर्क केलेला आहे. स्लीव्जला पण केली पाहिजे होती थोडीफार, छान दिसलं असतं, पण स्लीव्ज एकदम साधे सिंपलच ठेवलेलं आहे त्यांनी. तर ह्या अशा पद्धतीचं माझं साडी ब्लाऊज शिवून झालेलं आहे. आता मी तर लगेचच ठेवून देऊया आपण घडी करून, ताईंना मी साईडला ठेवून देते. चला मला आता इथं काय करणार आहे, मी थोडंफार पाणी भरून घेणार आहे आणि प्यायचं वगैरे बाहेर हांडे हेन घासून पाणी भरून घेऊया आपण. मग नंतर मी हुकलूक वगैरे करून व्यवस्थित तिला ठेवून देते साईडला. मी पुन्हा एकदा तुम्हाला परत एकदा मी ब्लाऊज तुम्हाला फायनली फिनिशिंग दाखवते. हे घडी करून ठेवल्याच्या नंतर फिनिशिंग कशी आली आहे काय आली आहे मी थोडंसं असं खाली ठेवून तुम्हाला मी दाखवणार आहे ब्लाऊज. तर ताईंनो बघू शकताय अशा पद्धतीचं काम म्हणजे अर्जंट कसं काम करायचं हँडल ते पण आपल्याला आलं पाहिजे. त्याच्यात पण आपण का काट म्हणजे टाईम एक एक म्हणजे टायमिंग जर आपल्या कामाचा फिक्स ठेवलं ना, आपल्याला आपली धावपळ पण होत नाही आणि आपलं काम पण व्यवस्थित टायमावर होते. तर बघू शकताय ताईंनो फायनली ब्लाऊज कसा आलेला आहे तो. थोडासा ना इथं काय झालं माहिती आहे का, स्लीव्ज त्यांनी लॉंग सांगितलं होतं, पण छान दिसलं असतं स्लीव्ज पण लॉंग राहिले असते ना, छान दिसलं असतं. मला हे आरी वर्क जो आहे ना पाठीमागलचा तो खूपच आवडलेला आहे आणि गळा पण खूप छान आलेला आहे, मस्त भारी. आणि रात्री त्यांनी वेअर केल्याच्या नंतर पण त्यांना खूप छान बसला होता ब्लाऊज, खूप छान वाटत होता, आवडला त्यांना, सगळ्यांना ब्लाऊज आवडला. फक्त एवढंच की लाँग स्लीव्ज त्यांना पाहिजे होते, पण छोटे मी त्यांना बोलवून घेऊन दाखवून दिलं की हे असे छोटे स्लीव्ज होतील, लाँग स्लीव्ज होणार नाही. त्यांनी बोललं की चालते शिवा, लाँग स्लीव्ज चालते. तर मी लाँग स्लीव्ज शिवले. तर ताईंनो इथं बघूया आपण थोडासा मी ओटी भरण्याचा म्हणजे त्यांचाच ब्लाऊज शिवला आहे म्हणून मी थोडंसं ओटी भरण्याचं थोडंसं मी इथं शूट केलेलं आहे आणि थोडंसं मी तुम्हाला क्लिप त्याची दाखवणार आहे शेवटला, तर नक्कीच बघत राहा वटी भरण्याचा. मी पण गेले होते वटी भरायसाठी, मी पण साडी वगैरे घेऊन गेले होते, कारण ते खूप जवळले आहेत ना आपल्या इथले, म्हणून मी साडी वगैरे वटी भरायला सगळं मी घेऊन गेले होते. कटोरी वगैरे बघू शकताय तुम्ही, खूपच भारी आणि मस्त आलेला आहे एकदम व्यवस्थित. थोडासा कडक कपडा आहे ना म्हणून थोडंसं असं तुम्हाला फुगल्यासारखा दिसतोय, पण आलं व्यवस्थित छान मस्त घातले तिने वेअर केल्याच्यानंतर भारी दिसत होतं, छान बसलाय ब्लाऊज. पुढचा पण एकदम गोल गळा आलेला आहे. हे बघा एकदम इथं म्हणजे 5 इंचाची आपली स्लीव्ज झालेली आहे दोन्ही साईडची पण. हे बघा परत एकदा मला का खूप आवडले पाठीमागचा जो आरीवर्क आहे ना तो खूपच छान मला आवडलेला आहे, म्हणून मी ते बार बार मला तेच आवडलेलं आहे, मी तेच बघते, छान वाटते मला भारी. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर चांगला वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर कोणी जेणे कोणी ताई नवीन आहेत त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज, आणि जे तुमच्या मनातील इच्छा असतील ते नक्कीच कमेंट करा ताईंनो, खरंच कमेंट करा, कारण कमेंट जर केलो तर मला उत्साह येईल की बाबा हां चला कमेंट येते आपल्याला, म्हणून त्याच्यावरती व्हिडिओ बनवता येते. तर आणि लाईक जर केलं तर लाईक केल्याच्यानंतर माझे व्हिडिओ खूप जणांपर्यंत पोचतील, एवढं महत्त्वाचं आहे ताईंनो. खरंच सांगते, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर ताईंनो इथं फायनली तुम्ही बघू शकता ब्लाऊजचा लुक कसला भारी आलेला आहे, मस्त एकदम भारी आलेला आहे. जेवढा आरीवर्क होतं ना बॅक साईडच्या पाठीला मी तेवढा आरीवर्क पूर्णपणे पाठीमध्ये घेतले. तर इथं बघूया आपण आता वटी भरण्याचा कार्यक्रम.
कारण मला पण त्यांनी सांगितलं होतं, आमच्या बाजूलाच राहतात ना, म्हणून ते मला पण आमंत्रण दिलं होतं. मग मी पण गेले वटीचं म्हणजे साडी वगैरे घेऊन. आता इथं मी वटी भरून घेते बघा ताईंनो. तर त्यांनी कुंकू लावून मला पोट वगैरे काढायला सांगितलं होतं. आणि इथं बघा मी साडी, ब्लाऊज पीस सगळं घेऊन वटी भरून घेतले. थोडा थोडाच क्लिप घेतला, कारण ते शूट करत होत्या, पण माझ्या चुकीमुळेच माझ्याच मोबाईलमध्ये शूट झाला नाही, कारण खूप मेमरी भरलेली होती, त्याच्यामुळं शूट झालेलं नाही आहे. तर त्यांचं चाललं होतं फोटो वगैरे काढून, तर त्यांनी थोडं थोडं शूट घेतले, मी पण घेतले नाही आहे. तर त्यांना इथं बघू शकताय, त्यांची वटू भरून झालेली आहे. आता त्यांचं चाललं इथं फोटोशूट. तर इथं बघू शकता, हे बघा आमच्या बाजूचा मुलगा आहे, कसा पोज देतोय <laughs> व्हिडिओमध्ये. त्याला वाटलं फोटोच काढायला लागले. हे बघा त्याची आई बसली खालती. तर मी निघाले होते घरी, आम्ही त्यांना निरोप देऊन घरी चाललेलो होतो. मग शेवटला म्हटलं चला थोडंफार घेऊया शूट. तर ताईंनो आजचा हा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. भेटूया आपण अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.